alpine gown. हे बघा, त्या दिवशी आपण थोडेसे दाखवले होते, आता आपण सर्वच कव्हर करूया. मोठा व्हिडिओ होतोय म्हणून मी दाखवले नव्हते. हे बघा, हे बघा, अल्फाईन अल्पाईन अशी साईडला पायपिंग येणार आहे, साईडला पायपिंग येणार आहे आणि फुल स्लीव्जमध्ये आहे. हे बघा, फुल स्लीव्जमध्ये आहे. हे बघा, कुणाला हवा असेल त्यांनी बुक करू शकता. चारशे चाळीस प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. चारशे चाळीस price, all India free shipping. आपण त्या दिवशी अर्धे बघितले होते. हे समोर डिझाईन अशी येणार आहे, अल्फाईन आहे, समोर डिझाईन अशी येणार आहे. कपडा क्वालिटी एक नंबर असणार आहे. चारशे चाळीस प्राइस असणार आहे. साईडला पॉकेट आहे, प्रत्येकाला पॉकेट आहे साईडला. हे बघा, चारशे चाळीस प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. बुकिंग नंबर आहे eight two zero eight seven eight one five eight zero ह्या नंबरवरती बुकिंग करायचे आहे. कॉल कोणीही करायचा नाही आहे. हे बघा, खूप छान कलेक्शन आहे. डिझाईन समोरून बघून घ्या, खूप छान कलेक्शन आलेलं आहे. शॉर्टमध्ये आहे, शॉर्टमध्ये आहे हे. चारशे चाळीस प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. त्यातले कलर हे बघा, डिझाईन समोर अशी येणार आहे. एक नंबर क्वालिटी आहे. अल्फाईन म्हणल्यानंतर एक नंबर क्वालिटी असणार आहे. हे बघा, शॉर्टमध्ये आहे. व्यवस्थित बुकिंग करा. बुकिंग नंबर आहे eight two zero eight seven eight one five eight zero या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. अवेलेबल असा मेसेज आल्यानंतर पेमेंट करायची आहे. पेमेंट केल्यानंतर माझं पार्सल डिस्पॅच होणार. कलर्स खूप सुंदर आलेले आहे. डिझाईन वेगळी आहे, कलर्स वेगळे आहेत. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंग नंबरवरती. हेल्दी लेडीजसाठी आहे. जर तुम्हाला कळत नसेल हे ह्या इथपासून हे बघा, ह्या चेस्ट पासून ह्या चेस्ट पर्यंत आपलं माप घ्यायचं आहे गाऊनचं. जे माप असेल ते मला सेंड करायचं आहे. मी अवेलेबल असा मेसेज आल्यानंतर मग तुम्ही पेमेंट करायची आहे. चारशे चाळीस ऑल इंडिया फ्री शिपिंग. एक से बढ़कर एक कलर आहेत, मस्त कलर आहेत. कपडा क्वालिटी एक नंबर असणार आहे. कपडा क्वालिटी एक नंबर असणार आहे. हे बघा, याची डिझाईन वेगळी आहे. आधीच्या ह्याच्यामध्ये जे दाखवले होते ते पण थोडेसे हे कोणती कोणती डिझाईन सेम आहे त्याच्यामध्ये पण, तो पण व्हिडिओ बघू शकता. आणि हा पण हे बघा, समोर अशी डिझाईन येणार आहे. दोन बटन्स आहेत समोर ओपनिंगचे. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या. शॉर्ट स्लीव्ज आहेत, शॉर्ट. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, थोडंसं सपोर्ट करा आणि कॉल करू नका. कॉल करायला लागले ना सकाळपासून कॉल कंटिन्यू करत असतात, कॉल करू नका. मी वारंवार सांगते, कॉल करू नका. व्हॉट्सअप बुकिंग घेतली जाईल. What only WhatsApp booking, no call. धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा, मनापासून आभारी आहे. खूप छान सपोर्ट करता आणि यूट्यूब फॅमिली खूप छान फॅमिली आहे. मस्त मस्त खूप छान सपोर्ट. धन्यवाद. Thank you so much.